अकोला शहरातील गंगानगर भागात असलेल्या सालासार बालाजी हनुमान मंदिरमध्ये काल रात्री चोरीची घटना घडली असून अज्ञात चोरट्यांनी मंदिराच्या मागील भागातून प्रवेश करीत चोरी केली. चोरी करणाऱ्या चोरांनी मंदिराचे मोठे दरवाजे उघडण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचा प्रयत्न फसला. अखेर त्यांनी मंदिराच्या खिडकीचे गंज लोखंडी अवजाराने तोडून मंदिरात प्रवेश करीत मंदिराचा दरवाजा आतमधून उघडून दानपेटी मंदिराच्या मागे आणि त्यामधील अंदाजे 30 ते 40 हजार रुपयांची रोख रक्कम चोरून नेली. मिळालेल्या माहितीनुसार या चोरीच्या घटनेमध्ये 4 ते 5 चोरट्यांचा सहभाग असल्याची माहिती मिळाली आहे. सदर चोरीची माहिती रात्री कार्यरत असलेल्या चौकीदाराने सकाळी 4:30 वाजता मंदिराच्या व्यवस्थापकांना दिली. मंदिराच्या व्यवस्थापकांनी घटनास्थळी पोहोचून सदर घटनेची माहिती जुने शहर पोलिसांना दिली. या पक्षात जुने शहर police तसेच फिंगरप्रिंट एक्सपर्ट यांनी घटनास्थळ गाठीत पंचनामा केला आहे. गेल्या एक महिन्यापूर्वी सुद्धा सालासार बालाजी हनुमान मंदिरात चोरीचा प्रयत्न झाला असल्याची माहिती मंदिराच्या व्यवस्थापकांनी दिली आहे. मंदिराच्या परिसरात रात्रीला पोलिसांची गस्त ही वेळोवेळी होत नसल्याने सदरचा प्रकार घडला असल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. police विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या बाबींकडे गांभीर्याने लक्ष देत उचित कारवाई करावी अशी मागणी होत आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.